नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. आपल्या प्रत्येकाच्या मनात येते की मी कोणाचे वाईट कधी केले नाही, तरीही माझ्यासोबत एवढे वाईट का होते? मी तर नेहमी देवावर विश्वास ठेवतो, त्याची सेवा करतो, चांगल्या मार्गावर चालतो, चांगले कर्म करतो, तरीही माझ्यासोबतच वाईट का होते? असे भरपूर विचार तुमच्या माझ्या भरपूर लोकांच्या मनात विचार येतच असतात. या सर्व प्रश्नांची उत्तरे स्वामी समर्थांनी दिलेली आहेत. एका एकदा अर्जुन कृष्णाला विचारतो की हे वासुदेवा, नेहमी खऱ्या आणि चांगल्या माणसासोबतच वाईट का होते? यावर भगवान कृष्णांनी एक गोष्ट सांगितली. या गोष्टीमध्ये सगळ्या मनुष्यांच्या प्रश्नाची उत्तरे आहेत. भगवान कृष्ण म्हणतात की एका नगरामध्ये दोन पुरुष राहत होते. पहिला व्यापारी होता आणि चांगला माणूस होता. दुसरा नीतीचे धर्माचे पालन करायचा, चांगले कर्म करायचे, देवाची भक्ती करायचा आणि मंदिरात जाऊन देवाची सेवा करायचा, सगळ्या चुकीचा कामापासून दूर राहायचा. आणि जो दुसरा माणूस होता तो वाईट प्रवृत्तीचा होता, वाईट कामे करायचा, खोटे बोलायचा, नेहमी अनीती आणि अधर्माचे तो काम करायचा. तो नेहमी मंदिरातून पैसे आणि चपला चोरायचा, वाईट संगतीत राहायचा आणि व्यसन देखील करायचा. एका दिवशी त्या नगरामध्ये खूप जोरदार मुसळधार पाऊस सुरू झाला आणि मंदिरामध्ये कोणीच नव्हते. हे पाहून त्या वाईट माणसाने मंदिरातील सगळे पैसे चोरून घेतले आणि तिथून पळून गेला. थोड्या वेळात तो चांगला व्यापारी त्या मंदिरात दर्शन करण्याच्या हेतूने गेला, तर त्यावरती लोकांनी चोरीचा आरोप केला. ते असलेले सगळे लोक त्याला वाईट बोलू लागले, चोर बोलू लागले. त्याचा खूप अपमान त्यांनी केला. तो जसे तसे करून मंदिराच्या बाहेर आला. बाहेर येताच एका बैलाने त्याला मारले, पायाखाली चिरडले. तो व्यापारी गंभीर जखमी झाला आणि तिकडे थोड्या अंतरावर त्या वाईट माणसाला पुन्हा एक पैशाने भरलेली पोटली मिळाली. तो विचार करू लागला की आजचा दिवस किती चांगला आहे, आता मंदिरातून धन मिळाले आहे आणि आता पुन्हा एकदा एवढा बॅगभर पैसा मिळाला. जखमी झालेल्या माणसाने हे सगळं काही ऐकले. तो घरी आला आणि त्याने घरातून सर्व देवांच्या मूर्त्या, फोटो काढून टाकले आणि देवतांवर रुष्ट होऊन जीवन जगू लागला. खूप वर्षानंतर त्या वाईट माणसाचे आणि चांगल्या माणसाची मृत्यू झाली. तेव्हा ते यमराजाच्या समोर गेले. तेव्हा चांगल्या व्यक्तीने यमराजाला प्रश्न विचारला, मी तर नेहमी चांगले कर्म केले, कुणाचे वाईट कधी केले नाही, तरीही मला का दुःख अपमान मिळाला? आणि याने अधर्म केला तरीही याला धनाची पोटली मिळाली, असे का?
व्यापाऱ्याचा प्रश्नावर यमराजांनी उत्तर दिले की ज्या दिवशी तुझ्यासोबत जी दुर्घटना घडली, बैलाने तुला उडवले, पायाखाली चिरडले, तो तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस होता. परंतु तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझी मृत्यू फक्त जखमेमध्ये प्रवृत्तीत झाली आणि या वाईट माणसाला राजयोग मिळणार होता. पण याच्या वाईट कर्मामुळे तो राजयोग फक्त एका छोट्या धनाच्या पोटलीमध्ये परिवर्तित झाला. स्वामी म्हणतात की भगवंत तुमची साथ कोणत्याही स्वरूपात देतो हे सांगणे कठीण असते, परंतु तुमचे चांगले कर्म, वाईट कर्मापासून तुम्ही दूर आहात तर तुम्ही ज्याची सेवा करत आहात, त्याला ज्याला तुम्ही पूजत आहात त्याची कृपा तुमच्यावर नक्कीच होते. जीवनात येणाऱ्या समस्या, दुःख, संकटे किंवा काहीही हे तुमच्यासोबत होत असेल तर त्यांना कधीही हे समजू नका की देव तुमच्यासोबत नाही आहे तो आणि तुमच्यासोबत वाईट होत आहे. असू शकते की तुमच्यासोबत यापेक्षाही जास्त वाईट होणार होते, यापेक्षा जास्त संकटे येणार होती, परंतु तुमच्या सेवेमुळे, तुमच्या चांगल्या कर्मामुळे हे सर्व कमी झाले. तर मित्रांनो, तुम्हालाही असे वाटत असेल की माझ्यासोबतच का वाईट होते, मी तर चांगले कर्म करतोय, चांगले काम करतोय. तर मित्रांनो, जर तुमच्या जीवनात वाईट झाले असेल तर त्यापेक्षाही जास्त जीवनात तुमचे वाईट होणार होते. तुमच्या कर्मामुळे, चांगल्या गोष्टींमुळे तुमच्यापर्यंत खूप कमी प्रमाणात आले आहे असे समजून तुम्ही आयुष्य जगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून जे दुःखी असतील ते देखील आनंदी होतील आणि त्यांच्या लक्षात येईल की आपले चांगले कर्म आहेत, त्यामुळे आपल्यावर कमी संकटे येतात. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.